आता Tribhasha सूत्राची मांडणी कुठं झाली आणि पहिल्यांदा लागू कुठं झालं?
मला वाटतं की स्वातंत्र्यानंतरच हे Tribhasha सूत्र आपण सुरू केलं आणि सांगितलं गेलं की स्वातंत्र्यानंतर सक्तीचं काहीच नव्हतं केलं, पण काळाच्या ओघामध्ये प्रत्येक राज्यामध्ये तीन भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत. पण जेव्हा सक्तीचं भाषा आलं त्यामुळे आधी म्हटल्याप्रमाणे साऊथने त्याला विरोध केला. आणि आत्ता याच्यात मला आठवतंय की जो 66-68ला जो कोठारी आयोग आला होता, कोठारी आयोगामध्ये सुद्धा तीन भाषा सूत्र म्हटलंच होतं की कंपल्शन नव्हतं केलं की शाळेमध्ये किमान मुलांनी तीन भाषा शिकलंच पाहिजे.
बरोबर.
आणि उत्तर भारतामध्ये हिंदी, इंग्लिश, मग संस्कृत किंवा कोणती एखादी तिसरी भाषा ते शिकतात. साऊथमध्ये त्यांची मातृभाषा इंग्लिश आणि ज्यांना शक्य ते हिंदी शिकतात. म्हणजे कोठारी आयोगामध्ये तीन भाषा हे सांगितलं घेतल्या पाहिजेत, असं कंपल्शन नव्हतं. प्रथम हे कंपल्सरीचं वातावरण देशात निर्माण केलं आणि कंपल्सरी ते सुद्धा अनुदानाला जोडून केलं, त्यामुळं हा उद्रेक झाला आहे. आता Tribhasha सूत्र हे चांगलं आहे, शाळेच्या काळामध्ये तीन भाषा हे मुलांनी शिकलंच पाहिजे.